नागपूरच्या पारडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक गंभीर गुन्हा उघडकीस आला आहे. अल्पवयीन मुलीवर बलात्कार करण्याचा एका नराधमाचा आरोप, जो पीडिताची सावत्र पिताच आहे. पोलिसांनी त्वरित कारवाई करत आरोपीला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. पारडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदा मनगटे यांच्या माहितीनुसार 26 सप्टेंबर दुपारी 4 वाजता एक धक्कादायक प्रकरण समोर आले आहे. अल्पवयीन मुलीवर तिच्या सावत्र पित्याने बलात्कार केलाय. आरोपीने जीवे मारण्याची धमकी देत हे कुकृत्य केलंय. पोलिसांनी तातडीने कारवाई करत आरोपीला ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू केला आहे. पीडित मुलीची सुरक्षितता आणि तातडीची वैद्यकीय तपासणी पोलीस प्रशासनाच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये संताप आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पोलीस प्रशासनाने सर्वांना आश्वासन दिलं आहे की आरोपीला कायद्याच्या कसोटीत आणण्यात येईल आणि पीडिताला न्याय मिळेल. वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदा मनगटे यांनी ही माहिती दिली आहे.
या गुन्ह्यातील जे पीडित मुलगी आहे ती सध्या 18 वर्ष 1 महिन्याची आहे. पण जेव्हा ती 14 ते 15 वर्षाची होती तर जेव्हापासून 2022 ते 23 पासून तो तिच्या सावत्र वडील आणि सावत्र वडिलांकडनं त्या मुलीवर वारंवार शारीरिक अत्याचार आणि मारपीट आणि धमकी देऊन त्यावेळेस ती चूप राहिली, कारण की त्यांनी धमकी दिली होती की तू जर कोणाला सांगशील तर तुला जीवानिशी मारेल किंवा तुला मारून टाकीन. या भीतीमुळे त्यावेळेस त्या मुलीने सांगितलं नाही. परंतु आता 21 सप्टेंबर ते 22 सप्टेंबरच्या दरम्यान ती आता सध्या इथे राहते हिंगणाच्या हद्दीत, MIDCच्या हद्दीत. तेव्हा त्या मुलीने हिंमत करून आईला सगळं संपूर्ण हकीकत सांगितली. त्यामुळे आई आणि ती मुलगी आमच्याकडे आली. त्यामुळे जे तिच्यावर जे अत्याचार झाला त्यानुसार ते गुन्हा दाखल असून सध्या तपास सुरू आहे. आरोपी ताब्यात आहे. आरोपीच्या PCR घेण्यात आलेला आहे. आरोपीला 4 दिवस PCR भेटला आहे सध्या. आणि हे संपूर्ण जे या गुन्ह्यातील कारवाई माननीय पोलीस आयुक्त Shri Ravindra Singhal sir, Shri joint CP Reddy sir आणि north region Shri Dabhade sir, zone 5चे श्री उपायुक्त श्री कदम सर, कामठी डिव्हिजनचे सहाय्यक आयुक्त श्री खेडेकर सर यांच्या मार्गदर्शनामध्ये हा तपास सुरू आहे.
या प्रकरणातून एक गोष्ट स्पष्ट होत आहे की घरातच सुरक्षिततेसाठी आपल्याला सतर्क राहणे अत्यंत गरजेचे आहे. पारडी पोलीस ठाण्याच्या तत्पर कारवाईमुळे आरोपीला अटक झाली आहे, परंतु समाजानेही अशा घटनाविरोधात जागरूक राहणे आवश्यक आहे.